आर्या, वैभव आणि इरिना, तुम्ही चौघही
गुटखा
आवाज
नॉमिनेटेड आहात.
लागला.
कमी कर नाही.
प्रेक्षक तुमचा खेळ आठवडाभर पाहत असतात आणि त्यानुसार वोटिंग करत असतात.
लाईव्ह आहे.
आणि प्रेक्षकांच्या मते तुम्हा चौघांमध्ये या सदस्याने सगळ्यात जास्त वोट्स मिळवले.
हाय गाई सगळ्यांना गुड मॉर्निंग.
नाव आहे
अयो, गुड मॉर्निंग नाही झाले, 1 वाजत आले.
आर्या. आर्या, तुम्ही सेफ आहात.
बरं झालं हे सांगितलं मला हे काय.
कॉंग्रॅच्युलेशन. आता तिन्ही नॉमिनेटेड सदस्य जवळ या. आर्या, आता मी एका सदस्याचं नाव जाहीर करणार आहे
या लाईव्हला. बिग बॉस चाललाय घरात, बघतात पोरी.
जे बॉटम 2 मध्ये आहे, ज्यांना कम्पॅरेटिव्हली कमी मतं मिळाली.
दुखायला लागले त्याच्यामुळे सगळं काय लेट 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 लेट, लय उशीर, उशिरा उठणं, उशिरा चहा, उशिरा नाश्ता, उशिरा धुणं भांडी, घरातलं काम तर अजून तसंच आहे.
त्यातलं पहिलं नाव आहे वैभव. आणि सदस्य जो बॉटम 2 मध्ये आहे
हाय सगळ्यांना, या लाईव्हला सगळे.
ज्याला कम्पॅरेटिव्हली कमी मतं मिळालेली आहेत, इरिना.
लाईक करून या, कमेंट करा एक एक. चला.
अभिजित, तुम्ही सेफ आहात. कॉंग्रॅच्युलेशन वैभव, इरिना. प्रेक्षकांचा निर्णय झालेला आहे. तुमच्यापैकी तो सदस्य ज्याला प्रेक्षकांनी सगळ्यात कमी वोट्स दिले आणि तो आज या घरातून बाहेर जातो, त्या सदस्याचं नाव आहे
इरिना.
इरिना. इरिना.
आजकाल बिग बॉसनेच हे दाखवायला.
म्युझिक म्युझिक ते सोड, मला वाटलं गोविंद हे कोणी लावते.
हा. तिकडे बघ.
तुमच्यासाठी काही पण. I tried my best.
चिडल काय गोरे आता?
Hope if I hurt anyone, please माफ करा. All the best for everyone. I wish I stayed with you.
तिला वोटच नसेल केलं कोणी, आहे ना? आपण वोट केलेलं कसं काय कळतं चिंगे तिथं? होय.
जबरदस्त आहे ह्याचं, मला नाही आवडत ह्याचं छक्क्याचं दळग्याचं.
मला लय बिग बॉस इमोशनल दाखवायला.